मित्र हो नमस्कार, मी अजिंक्य धुरगुडे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनल शब्दसाधक अजिंक्य धुरगुडेमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शाहीर पट्ठे बापूराव यांच्या जीवनकार्याविषयी माहिती घेणार आहोत. श्रेष्ठ वर्णमी ब्राह्मण असुनी सोवळे ठेवले घालून घडी, तमाशाची मशाल घेतली हाती, लाज लावली देशोधडी असा आत्मगौरव करत तमाशाच्या क्षेत्रात विपुल योगदान देणारे शाहीर पट्ठे बापूराव यांच्या योगदानाविषयी महाराष्ट्राला विसर पडणं अतिशय कठीणच. शाहीर पट्ठे बापूरावांचं मूळ नाव श्रीधर श्रीकृष्ण कुलकर्णी आणि त्यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील रेठरे या गावात झाला. जातीनं ब्राह्मण असल्यानं आणि घरी कुलकर्णी पद असल्यामुळं त्यांना तमाशाला उघड उघड जाणं अतिशय कठीण होऊन जायचं. मात्र नंतरच्या काळात त्यांच्या आवडीनं त्यांच्या प्रतिष्ठेवरती मात केली आणि ते तमाशाला जाऊ लागले. त्यानंतर तमाशानं झपाटलेला एक माणूस असं जर त्यांच्याविषयी म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. त्यांनी तमाशाच्या क्षेत्रात विपुल योगदान दिलं आणि तब्बल दोन लाख चाळीस हजारांहून अधिक लावण्या त्यांनी लिहिल्या. मंडळी, कोणत्याही शुभकार्याची सुरुवात ही श्री गणेशाच्या नमनानं करतात. तमाशातही तीच परंपरा आहे. तमाशातील गण, गवळण, छक्कड असे विविध कलाप्रकार शाहीर पट्ठे बापूरावांनी लिहिले. त्यांच्या छक्कड आणि लावणीस लोक वारे पट्टे असे म्हणायचे आणि त्यातूनच त्यांचं नाव पट्ठे बापूराव हे रूढ झालं. लवकर यावे सिद्ध गणेशा, आतून कीर्तन वरून तमाशा, त्यांच्या या गणाशिवाय महाराष्ट्राच्या तमाशाची सुरुवात होत नाही. त्यांनी लिहिलेली लोणावळ्याची लावणी, मुंबईची लावणी, करवीर नगरीची लावणी अशा अनेक लावण्या प्रसिद्धीस पावल्या. आजचा पैसा उद्या पाहायचा नाही आणि आजची लावणी उद्या म्हणायची नाही असा त्यांचा रिवाज. मराठमोळ्या संस्कृतीच्या अस्मितेसाठी, लोककलेसाठी त्यांनी स्वतःच्या घरादारावर तुळशीपत्र ठेवलं आणि संपूर्ण जीवन हे तमाशासाठी वाहिलं. त्यांचा मृत्यू दिनांक बारा डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी पुण्यात झाला आणि महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी संपूर्ण जीवन पणाला लावणाऱ्या या अवलियाचा शेवट झाला. त्यांना आमच्या चॅनलतर्फे शतशः नमन. धन्यवाद.